नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची रेवडी. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ, अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा तूप लागणार आहे. तर हे आपल्याला जे रेवडी जे आहे त्याचा उपयोग मकर संक्रांतीच्या दिवशी वाणामध्ये देताना लागेल. तर आता आपल्याला हे काही बाजारातून आणायचं नाही आहे, काही नाही, आपल्याला घरीच बनवायचं आहे. मस्त स्वस्त खायचं आणि मस्त राहायचं. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. मस्त असा मी आता त्याला लागणारा जे गूळ आहे ते चाकूच्या सहाय्याने कट करून घेणार आहे आणि ते पण वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि एक वाटीच घ्यायचा आहे. मस्त असा छोटा छोटा मी गूळ जे आहे खिसून घेतलेला आहे. तुम्ही खिसणीनं पण खिसून घेऊ शकता. छान अशी कुरकुर अशी ही रेवडी बनवून तयार होईल. त्याचं मेजरमेंट जे आहे ते अगदी प्रमाणात पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे कढईमध्ये 1 चमचा तूप. तूप आवडत नसेल नाही टाकलं तरी चालेल. मस्त आता आपल्याला गूळ जे आहे त्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे पाणी. पाणी टाकून आता आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. छान अशी चासणी तयार झाली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर. तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल, पण बेकिंग पावडरनं जे आहे ते रेवडी अशी मस्त खुसखुशीत होईल, अजिबात कडक होणार नाही. कडक न होण्यासाठी आपल्याला पाक झाला की तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी पाकामध्ये ते पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं पाक जे आहे ते टाकून बघायचं आहे. अशी गाठ तयार झाली की आपल्याला बेकिंग पावडर घालायचं आहे. बेकिंग पावडरनं काय होईल, असं मस्त फ्लफी होईल आपलं बॅटर जे आहे ते मस्त असं फेसाळ झालेलं आहे. हा वास मस्त छान. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे तीळ घालायचं आहे. तीळ घालून आपल्याला गॅस जे आहे ते बंद करायचं आहे. बंद नाही केला तर कडक होतील. मस्त आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्या रेवडी जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की रेवडी आवडली की नाही ते, तुमच्याकडं कशी पद्धत आहे बनवण्याची ते. आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंतच छोट छोट्या रेवडी जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत.
आपण चमच्याच्या सहाय्यानं किंवा हातावर पण करून घेऊ शकतो. हातावरच छान होतील छोटे छोटे मस्त. असा एक बॉल बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि ते त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोण्या पण पद्धतीनं करून घेऊ शकता. असे जर मोठे करायचे असतील तर तुम्ही त्याला शेप देऊ शकता किंवा चाळणीच्या सहाय्याने पण त्याचा असा मस्त आकार बनवून घेऊ शकता. मी जे आहे ते छोटे छोटेच बनविणार आहे. मंदिरात वगैरे आपल्याला जाते वेळेस लागतात, त्यामुळे मी छोटेच बनवून घेणार आहे. मस्त असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आणि चाकूच्या सहाय्याने एक लांबगड गोळी बनवून आपल्याला ते कट करून घ्यायचे आहे आणि तळहातावर घेऊन प्रेस करायचे आहे. तर मस्त असे छोट्या छोट्या रेवड्या जे आहेत ते बनवून तयार होतील आणि मुलांना पण खायला द्यायला सोपे जातील आपल्याला. मस्त असे हे आहे बनवून तयार होत आहेत. आपल्याला काही मार्केटमधून आणायचं आहे, आपल्याला घरीच बनवायचं आहे. आपल्याकडे जेवढं साहित्य आहे तेवढ्यातच बनवून पटकन तयार होतील अशी ही रेसिपी आहे. मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. थोडंसं अंधार आल्यामुळे काळपटपणा आलेला आहे, पण असे मस्त असे पिवळे झालेले आहेत. वाव, खूप छान. तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल आपली मी खूप खूप आभारी आहे. मस्त असे सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात एकमेकाला चिटकत नाही, खाते वेळेस पण दाताला चिटकत नाहीत. धन्यवाद.